राज्यसभेत आज सार्वजनिक परीक्षण गैरप्रकार प्रतिबंधक विधेयक दोन हजार चोवीस मांडलं जाणार आहे. परीक्षांच्या काळात पेपर फुटणे गैरप्रकार तसंच भरती परीक्षा आणि नीट, जेईई आणि सीयूईटी सारख्या प्रवेश परीक्षांमध्ये होणाऱ्या संघटित गैरप्रकारांना आळा घालणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. यामध्ये केंद्रीय लोकसेवा आयोग, कर्मचारी निवड आयोग, रेल्वे, बँकिंग भरती परीक्षा आणि राष्ट्रीय चाचणी संस्थांद्वारे आयोजित केलेल्या सर्व संगणक आधारित परीक्षांचा समावेश असेल. या परीक्षा देणारे विद्यार्थी किंवा उमेदवार यांना या विधेयकाच्या कार्यकक्षेच्या बाहेर ठेवण्यात आलं आहे. या परीक्षा घेणाऱ्या संस्थांच्या नियमानुसार ती प्रक्रिया सुरू राहील. याशिवाय राज्यसभेत आज संविधान जम्मू आणि काश्मीर अनुसूचित जाती आदेश दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस आणि संविधान जम्मू आणि काश्मीर अनुसूचित जमाती आदेश दुरुस्ती विधेयक तसंच जम्मू काश्मीर स्थानिक संस्था कायदा दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस हे देखील मांडलं जाणार आहे. ही चारही विधेयकं लोकसभेत मंजूर झालेली आहेत.